बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला आणि बदलापूरच्या या घटनेचे तीव्र पडसाद maharashtra त उमटले. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा देण्याची मागणी सर्वसामान्यांकडून करण्यात आली आहे. नेमकी या नराधमांना काय शिक्षा दिली पाहिजे, नांदेडकरांनी काय मागणी केली आहे, जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी, पाहूयात.
बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकल्यावर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी, कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रतिक्रिया आता जनतेतून उमटत आहेत. आपण Nanded शहरातील हनुमान पेठ भागात आहोत. ही Nanded शहरातील मुख्य बाजारपेठ आहे. नांदेडकरांच्या याबाबत काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चिमुकल्यांवर, महिलांवर ज्या अत्याचाराच्या घटना होत्या, नेमका या नराधमांना काय शिक्षा व्हावी, काय वाटतं?
फाशीची शिक्षा व्हावी त्यांना.
काय वाटतं, काय शिक्षा व्हावी?
फाशी.
भर चौकात फाशी देऊ, आमचं म्हणणं असं आहे.
त्यांना काय शिक्षा आहे, काय वाटतं?
फाशी फाशी.
अच्छा, महिलांवर, मुलींवर जे अत्याचार करतात त्यांना काय शिक्षा व्हावी, काय वाटतं?
याला फाशी द्यायची.
यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि फास्ट ट्रॅक कोर्ट आपण सांगतोय, सातत्याने ऐकतो, पण फास्ट ट्रॅक कोर्टवर काही केस चालले नाही. दोन दोन तीन तीन वर्ष चालते. एका महिन्याच्या आत निकाल यावा आणि फाशीची शिक्षा व्हावी.
या मी तर सांगतो, मुलीने पहिले जे नराधम असतील, ज्या अंगावर येतात त्यावेळेस त्या माणसाला संपवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि स्वतःचे जीव तर जाणार, त्यांना वाटतं जीव गेले, या पंधरा दिवसात खूप घटना घडल्या, सर्व वाचत आहे. आणि दुसरी मी कोर्टाला विनंती करतो, आठ दिवसाच्या आत निकाल लावून त्या नराधमाला फाशी दिली तर कोणी पुढे ही घटना करणार नाही.
बस इस पे क्या है, कोर्ट में इनको ले आके फांसी की सजा दिलाना चाहिए इनको.
देखिए, अभी जो टाइम लगता है वो टाइम बॉन्डिंग
फास्ट ट्रैक में इनको डालना चाहिए, फास्ट ट्रैक में जल्द से जल्द डालना चाहिए कानून, इनके केसेस डाल के फास्ट ट्रैक में चलाना चाहिए.
बत्तीस दिन में और बत्तीस दिन के अंदर सजा देनी चाहिए और हैंग हैंग टू डेथ तक इनको सजा देनी चाहिए.
टाइम बॉन्डिंग
टाइम बॉन्डिंग बिल्कुल भी नहीं होनी चाहिए.
एकंदरच आपण पाहिलं की जे महिला मुलींवर अत्याचाराच्या घटना करतात यासाठी टाइम बॉन्डिंग झाली पाहिजे आणि केवळ फाशीची शिक्षाच या नराधमांना दिली पाहिजे अशा प्रतिक्रिया नांदेडकरांनी व्यक्त केल्या आहेत. सतीश मोहिते, zee 24 तास, Nanded.
Zee चोवीस तास.